हां.
तिचं नाव काय ग बाळा?
कुणाचं? रेश्मा भाभी. ही इथं मसूरकर.
असं आहे का? आणि हे?
ही आई आहे म्हणजे.
तुमची आहे?
हां.
हे पण कारणच की माझी आहे. स्टार्ट करा.
हां.
हा रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा रामकृष्ण हरी. बघा आता काय अडचण नाही, होईल तसं जातो मी, जसं मला जमत तसं. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. अरे वा वा विठ्ठला, माय बाप्पा केशवा पांडुरंगा पंढरीनाथा उद्धवा माय बाप्पा पांडुरंगा. द्या जरा मोबाईल. सेकंद चालू आहेत ना? हे बघा, हा आमचा माळा, कराडच्या घराचा हा माळा. ह्या ठिकाणी आमचे तात्या भाजी भाकरी करत होते आणि मी असंच माळ्यावर आलो आणि तात्याला बोललो, तात्या हे जर अंधारामध्ये जर असं करतात, आपल्याला लाईट पाहिजे. आम्ही लाईट घेतली. ये गणेश, ये ये, जसं जमल तसं ये वरती बाबा. वा वा वा. आज मी ही चौकट पूर्ण कुंदलेली आहे. कराडच्या घरामध्ये आज मी माझ्या कराडच्या घरामध्ये आलो.